नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबवर आपलं स्वागत आहे. मी रामेश्वर बद्दर बोलतोय. गेल्या आठ दिवसात Latur ग्रामीणचे आमदार रमेश कराड यांच्या घणाघाती टीका असलेल्या वास्तव्यपूर्ण सभा होत आहेत आणि अशा एका परिस्थितीत किसको मिरची लगी तो मैं क्या करो म्हटल्यासारखं चित्र निर्माण झालेलं आहे. कार्यकर्त्याला अडवा आणि जिरवा ही भूमिका सातत्यानं देशमुख कंपनीच्या माध्यमातून घेण्यात आली. कधी याला वापरायचं, कधी त्याला वापरायचं, कधी त्र्यंबक भिसेला आमदारकीला उभा करायचं, कधी वैजनाथ शिंदेला करायचं. संवेदन शून्य माणसं किंवा ज्याला आवाज ज्याचा द्यायचा नाही आणि आवाज निर्माण होण्याची शक्यता झाली की त्यांना काढून टाकायचं, असं द्वेषाचं, तिरस्काराचं सातत्यानं कटिंग साईज करण्याचं पाप ज्यांनी केलं ते कुठंतरी कुणाकडून तरी सर्वसामान्य कार्यकर्त्याकडून रमेश कराड हे द्वेषाचं राजकारण करत आहेत. आमचं विकासाचं राजकारण आहे. तुमचं विकासाचं राजकारण असतं तर विकास कारखान्यावरचा चेअरमन देशमुखाशिवाय होऊ शकला नसता का? तुमचं विकासाचं राजकारण असतं रेना कारखान्यावर देशमुखाशिवाय कोणी चेअरमन होऊ शकला नसता का? तुमचं विकासाचं राजकारण असतं तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर चेअरमन दुसरा होऊ शकला नसता का? ज्यांनी सातत्यानं विकासाला विनाश, आणि विकास म्हणजे फक्त कुटुंबाचा विकास, कुटुंब कल्याणाचा विकास, कुटुंब हिताचा विकास आणि कठपुतळीप्रमाणे माणसं वापरायचे, त्याला फेकून द्यायचा. संतोष देशमुख बाबळगावचा मोठा होतोय, स्वाभिमानी आहे, त्याला जनाधार भेटताय म्हणजे की त्याला पुढे संधी द्यायची नाही. वैजनाथ शिंदेला संधी द्यायची नाही, त्र्यंबक भिसेला संधी द्यायची नाही, स्वर्गीय पाखर सांगवीचे देशमुख त्यांना संधी द्यायची नाही. एक टर्म फक्त दिली संधी म्हणायला संधी द्यायची. आणि अशा प्रकारचं रमेश कराड यांना सातत्यानं अडवण्याचं, जिरवण्याचं काम केलं. अशा पद्धतीत मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. मित्र हो, आम्ही द्वेष, तिरस्कार, मत्सर याही पेक्षा तो परमपिता परमात्मा खूप मोठा आहे. आम्ही म्हणतो वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं होती, हम आह भी भरते हैं हो जाते हैं बदनाम. आणि अशा पद्धतीनं व्यंकटराव बेदरेंना का पक्ष सोडावा लागला? प्रदीप राठीचं खच्चीकरण कोण केला? वेगवेगळ्या ठिकाणी या लोकांना अडवण्याचं आणि जिरवण्याचं कोण काम केलं? विकासाची गंगा खऱ्या अर्थानं विकासाची विकास कामं खेचून आणण्याचं एकही पैसा टक्केवारी न घेता लोकांना देण्याचं काम रमेश कराड यांनी केलं. हे द्वेष आहे का? अरे रमेश कराड यांनी पांढरी देवस्थानसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला, पण आपल्या पानगावच्या देवस्थानासाठी निधी दिला, अठरा पगड जातीच्या लोकांना सन्मानाची वागणूक दिली, पदावर बसवलं. हा देश आहे का? शेवटी कुठंतरी ड्राफ्ट तयार करायचा आणि जा आणि तिथं सही कर म्हणायचा. अशा प्रकारचं राजकारण कधीही रमेश कराड यांनी केलं नाही. तुम्हाला आवडत नसेल तुम्ही खुशाल गप्पा बसा, तुम्ही विरोध करा. कोण मांजरा कारखान्यावर मोर्चा काढला? कुणाच्या द्वेषासाठी मोर्चा काढला? काय एफ आर पी प्रमाणे भाव मिळत नव्हता, काय चमत्कार घडला? साखर कारखान्याचे शुगरचं प्रमाण कशामुळे कमी झालं? का कसपटाचे पैसे कापले होते? हे देशाचं राजकारण आहे का? हे तिरस्काराचं राजकारण आहे का? अहो खोटे नाटे आरोप लावून कार्यकर्त्यांना जिरवायचं काम केलं. amit deshmukh, अरे तुम्हाला काहीतरी जनाची नाही मनाची लाज वाटायला पाहिजे होते की न चर्चा न चर्चा न चर्चा. अरे काय बोलताय? कुठं शिवराज पाटील यांचे संस्कार कुठं आणि तुमचं वागणं कुठं? देश तुमच्याकडे आहे, तिरस्कार तुमच्याकडे आहे, जातीयवादी तुम्ही आहात. फक्त थोडा बहुत याला रोखण्याचं काम दिलीपरावजी देशमुख करत आहेत, पण त्यांचा सुद्धा वापर एका लिमिट पर्यंत हे मंडळी करतात. आणि म्हणून अशा एका प्रसार प्रकारामध्ये काय द्वेष केला? काय रमेश कराड यांनी द्वेष केला? कुणाचे गुत्तेदारीला अडवण्याचे काम केलं? अहो जिल्हा परिषदचा मेंबर झाला, जिल्हा साखर कारखान्याचा चेअरमन झाला धनंजय देशमुख. अहो लोकांना फटाके वाजवायला होता आणि ज्यांचं सभासदत्व त्यांना कारखान्याला संचालक करत नाहीत. बब्रुवान काळे राम भक्त हनुमानासारखा वागले, कशा पद्धतीने काळे कुटुंबियाचे हाल तुम्ही केलेत, आम्हाला बोलाय लावू नका. का शिवाजी कळेकराला निवडणुकीच्या वेळेस विधान परिषदेला घेतो म्हणजे मला आठवत आहे, जाहीर शिवाजी पाटील कव्हेकर बोलत होते, बोला बद्दरजी मला विधान परिषदेवर घेतो म्हणले होते, काय झालं? आणि अशा एका पद्धतीनं खूप मोठी मालिका, खूप अनेक षडयंत्र या बब्रुवानजी काळेंनी काय हाडाचं कड केलं, अहोरात्र परिश्रम घेतले.
पण त्यांच्या कुटुंबियाचं खच्चीकरण करण्याचं काम, त्यांच्या मुलांना न्याय न देण्याचं काम, हा देश, हा तिरस्कार की आणता आणखीन कोणता तिरस्कार? आम्हाला आठवत आहे amit deshmukh लोकांकडनं तुमच्याकडनं फार वेगळ्या अपेक्षा होत्या. तुम्ही काय करता, एखादी योजना रमेश कराड यांनी मंजूर करून आणली, निधी आणला की हा dhiraj deshmukh हा मी आणला म्हणून सांगतोय. त्याच पद्धतीनं शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये केंद्राचा मोठ्या प्रमाणात निधी आला आणि त्या निधीला गुडविल घ्यायचं काम हे केला. मेहनत करे मुर्गे साहब, अंडे खाय फकीर साहब, या प्रवृत्तीपासून पक्षीय राजकारण हे निवडणुकीत असावं. <coughs> निवडणुका संपल्यानंतर मी कार्यकर्त्यावरचा अन्याय सहन करणार नाही. हा रमेश कराडाने गुन्हा केला का? हा ऋषी कराडाने गुन्हा केला का? आणि तुम्हाला <coughs> नीट गुमान गप्प राहा, नसता तुमचा बंदोबस्त केला जाईल. अनेक कार्यकर्त्यांना कुठं आहे तो बिचारा धनगर समाजाचा मोरोडा कोल्याचा कार्यकर्ता, त्यांना कुठं ठेवलं? सभापती झाला, काढून टाकला. आणि अशा एका परिस्थितीमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेवर अशोक पाटील निलंगेकराला कोण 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 देशानं वागवलं, का चेअरमन केलं नाही? त्यावेळेला सहकार आजचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना का चेअरमन केलं नाही? अशोक गोविंदपूरकर यांना का चेअरमन केलं नाही? मजबुरी का नाम महात्मा गांधी हा latur पॅटर्न बनत आहे. गरजवंताला आणि आडवा आणि हिरवा हा देशमुखांचा पॅटर्न बनत चाललेला आहे. आवाज कराल, लिहाल तर जीभ छाटली जाईल, लिहाल तर हात छाटले जाईल. आणि सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता मिळवण्याचे ज्यांनी उद्योग केले, ज्या धंद्यामध्ये फायदा आहे, मग ती एम I D C मधल्या जमिनी असतील, देशांचा उद्योग असेल, आम्हाला योग्य वेळी हा सगळा लेखाजोखा मांडायचा आहे. काही शिक्षण सम्राटांना, शिक्षण क्षेत्रातील डाकू प्रवृत्तीच्या लोकांना वापरणं हा खरा द्वेष आहे, हा खरा तिरस्कार आहे. म्हणून आम्हाला या निमित्तानं एकाच म्हणायचं आहे, रमेश कराड समता, बंधुत्व, न्याय, गोरगरिबांचा कैवारी, लोकांच्या घराघरात झाडं द्यायचं काम केलं. आज नारळ आलेले आहेत. गावागावात महिलांना टाळ मृदंग द्यायचं काम केलं. एकही कार्यक्रम नाही की ज्या कार्यक्रमाला अन्नदान म्हणून त्यांनी सगळ्यात महान दान म्हणून करतात. अरे तुमच्याकडे तर कोरड्या हातानं पाणी सुद्धा तुम्ही मिळत नाही, कावळा हाकत नाहीत. आणि म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, कुणी असेल, कुणी सोशल मीडियाचा असेल, काहीतरी आवाज काढत असेल, माकडासारखा वाय वाय करत असेल, कुत्र्यासारखा भा भा करत असेल, आम्ही त्यांची मजबुरी समजू शकतो, आम्ही त्यांच्या अडचणी समजू शकतो. पण लक्षात ठेवा, एक वेळ आली की तुम्हाला इथे फेकून देणार आहेत. म्हणून मतदारानो, कार्यकर्त्यानो, जनता जनार्दनानो, हा पराभव एवढा मर्मी लागला dhiraj deshmukh यांचा आणि बाल बाल बच गया म्हणल्यासारखा शहर मतदारसंघाचा घडलेला आहे. म्हणून Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.